नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे केरळा स्पेशल रेसिपी, ते म्हणजे स्वीट बनाना भजी किंवा पालमपुरी असंही याला म्हटलं जातं. चला बघूया. आता इथे हा मी बनाना घेतला, थोडासा हा जास्त राईप झालेला आहे, पण याचे भजी छान लागतात. हा जो बनाना आहे तो नेंद्रन असं म्हणतात याला. मस्त पील करायचं आणि आता ह्याचे छान असे छोटे छोटे पातळ असे कट करून घ्यायचे या पद्धतीने असे. हे बनाना खरंच खूप स्वीट असतात. ॲक्च्युली सांगायचं खरं तर हे बँगलोरमध्ये पण नाहीत, इथे ते छोटे इलायची केळी भेटते. हे इथं ट्रान्सपोर्ट होतात ते केरळमधूनच, इथं हे पिकत नाहीत, हे फक्त केरळामध्येच पिकतात. बनाना कट करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचं जे बॅटर आहे ते रेडी करायचं आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे मैदा. 2 चमचे मैदा घेतला मी आणि त्याचबरोबर हे तांदळाचं पीठ आहे, एक 1.5 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आपल्याला. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायची बारीक केलेली वेलची आणि सगळ्यात महत्त्वाचं साखर. साखर पण ॲड करायची ह्याच्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ. आणि आता मस्त ह्या बॅटरमध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडीशी हळद पण तुम्ही घालू शकता, हळद ऑप्शनल आहे, कारण भजी फ्राय केल्यानंतर यांना कलर हा येतोच. तर जास्त पातळ असं बॅटर नाही बनवायचं आपल्याला, असं थिकच बॅटर ठेवायचं आहे, जे की बनानाला कोट पण होईल. जास्त पातळ केलं तर बनानाला कोट होणार नाही. बनाना मस्त ह्याच्यामध्ये डिप करून घ्यायचं, दोन्ही साईडने ह्याला हे बॅटरमध्ये कोट करून घ्यायचं आणि मस्त तेलामध्ये सोडायचं फ्राय करायला. आता इथे मी हा बनाना तेल ऑलरेडी तापलेला आहे, त्यामुळे मी लगेच टाकलं ह्याच्यामध्ये. याच पद्धतीने सगळे आपल्याला बॅटरमध्ये बुडवून ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचे. चला आता तुम्ही बघू शकता भजीनं मस्त असा कलर आलेला आहे, म्हणजे ह्यांना काढण्याची वेळ झालेली आहे.
आता यांना मी काढून घेते प्लेटमध्ये. तर मंडळी, ह्या भज्यांसोबत चहा नाही म्हणजे रेसिपी अधुरी आहे. तर माझा चहासुद्धा मस्त असा उकळलेला आहे आणि आता मस्तपैकी प्लेटिंग करूया आपण. मस्त मी बनानाचं पान ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ही छान अशी भजी. तर असा गरमागरम चहाचा कप, वा वा. चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? एक दंड होणार आहे या कोकिळेच्या नादात. असो, तर आपल्याकडे जसं चहा आणि क्रीम रोल कॉमन आहे, तसं तुम्ही जर केरळ साईडला गेला तर हे भजी आणि चहा तुम्हाला कुठेही टपरीवरती भेटणार हे नक्की. चला मग एन्जॉय करा ही रेसिपी मस्तपैकी, तुम्ही सुद्धा ट्राय करा घरी. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.